नमस्कार मित्रांनो, parmarth vaachan या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. वरुथीनी एकादशी. चैत्र कृष्ण एकादशीला वरुथीनी एकादशी म्हटले जाते. या दिवशी श्रीविष्णूंच्या वराह अवताराचे पूजन केले जाते. वरुथिनी एकादशीचे व्रत करणाऱ्यांना श्रीविष्णूंचे संरक्षण कवच मिळते अशी मान्यता आहे. वरुथिनी एकादशीला श्रीविष्णूंची पूजा चे पठण करणे फलदायी मानले जाते. या व्रतामध्ये श्रीविष्णूंच्या दशावताराची कथा ऐकावी किंवा त्यांचे स्मरण करावे. या व्रताचा संकल्प करून पूजन केल्यानंतर दिवसभर केवळ फलाहार करावा असे सांगितले जाते. वरुथीनी एकादशी महत्त्व. यमराज आणि यमलोकाच्या भयापासून मुक्त होण्यासाठी वरुथिनी एकादशीचे व्रत आवश्यक असल्याचे श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते. वरुथीनी एकादशी सौभाग्य प्रदान करणारी, सर्व पाप नष्ट करणारी आणि शेवटी मोक्ष प्रदान करणारी आहे. हे व्रत केल्याने सौभाग्य प्राप्ती होते आणि या वरुथिनी एकादशीच्या पराभवामुळेच राजा मंधाता स्वर्गात पोहोचले होते. वरुथिनी एकादशीचे फळ 10,000 वर्षापर्यंत तप करण्यासमान आहे. कुरुक्षेत्रात सूर्यग्रहणावेळी एक मण स्वर्णदान केल्याचे जे फळ असते ते फळ वरुथीनी एकादशी व्रत केल्याने प्राप्त होते. वरुथीनी एकादशी व्रत केल्याने मनुष्य या लोकात सुख भोगून परलोकात स्वर्गाची प्राप्ती करू शकतो. या एकादशीचे व्रत गंगा स्नानाच्या फळापासून देखील अधिक आहे असे श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते. नियम. प्रत्येक एकादशीप्रमाणेच या एकादशी व्रताच्या नियमांचे पालन दशमी तिथीपासून सुरू होते. दशमीच्या दिवशी सात्विक भोजन घ्यावे. दुसऱ्या दिवशी एकादशीला सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण करून व्रताचा संकल्प करा. पाणी अर्पण करताना ओ सूर्याय नमः हा जप करावा. यावर्षी घरीच लक्ष्मीनारायणाच्या फोटो किंवा मूर्तीचे पूजन करावे. पूजेमध्ये भगवान विष्णूंचे स्मरण करावे. शंख वाजवावा आणि ओ नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. एकादशीला फक्त फलहार करावा. तसेच गरजू निराधार आणि ब्राह्मणास दान भोजन द्यावे. हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ.